पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी प्युअर व्हेज जेवणासाठी हॉटेल गुरुप्रसाद आता सुरू झाले आहे. या हॉटेलचे उद्घाटन माजी महापौर प्रशांत जगताप, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर धनंजय जाधव आणि पूजा मोरे जाधव यांच्या हस्ते पार पडले. यावेळी अनेक मान्यवर आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. पारंपरिक चव आणि आधुनिक सादरीकरण यांचा संगम असलेले हे हॉटेल पुणेकरांसाठी खास आकर्षण ठरणार आहे, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
मी यशवंत हरेत, सर्वेसर्वा हॉटेल गुरुप्रसाद, अलिबाग. गेली 35 वर्ष मी हॉटेल व्यवसाय करत आहे. मला महाराष्ट्रामधून सर्व खवय्याकडून आपल्या शहरामध्ये हॉटेल गुरुप्रसादची शाखा ओपन करा अशी मागणी होत होती. तरी मी आपल्या पुण्यामध्ये माझी दुसरी शाखा हॉटेल गुरुप्रसाद प्युअर व्हेज ही पुण्यामध्ये चालू केलेली आहे. इथला पत्ता आहे hotel Guruprasad, Narayanpeth, Lakshmi road, Bedekar building, plot number 1 इथे सुरू केले आहे. तरी पुणेकरांसाठी ही मेजवानी मी घेऊन आलेलो आहे. तरी मला भरभरून प्रतिसाद द्यावा ही पुणेकरांना नम्र विनंती.